हम सब, हम सब. आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. या सरकारचं करायचं काय? हम सब. हात वर करा. हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब. आमच्या मागण्या हक्काच्या. एफआरएस ची सक्ती बंद झालीच पाहिजे ना. एफआरएस ची सक्ती, एफआरएस ची सक्ती, एफआरएस ची सक्ती. अरे कोण म्हणतात येत नाही? अरे कोण म्हणतात येत नाही? हम सब. आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. देशमुख साहेब तुम आगे बढ़ो, देशमुख साहेब तुम आगे बढ़ो. एफआरएस ची सक्ती.
अंगणवाडी सेविकेचं आज धरणे आंदोलन आहे, काय मागणी आहे?
आज बीड जिल्हा परिषदेसमोर बीड जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्याचं धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे आणि भर पावसामध्ये जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचारी उपस्थित आहेत. महत्वाची मागणी म्हणजे FRS प्रणाली जी आहे, अंगणवाडी कर्मचाऱ्यावर जो अन्याय चालू आहे, सरकारने प्रत्येक दररोज जायचं, ते FRS मध्ये ते प्रणाली सुरू करायची, ते फोटो काढायचे, नेटवर्क नाही, सरकार त्याच्यामध्ये जो भत्ता आहे नेटवर्कचा तो भत्ता देत नाही. आणि जर त्यांनी ते FRS प्रणाली नाही केली तर त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांची लाच काढतात. या अंगणवाडी कार्यकर्तीला जे नाही ते बोलतात. म्हणजे एकतर ह्यांनी काम करायचं, कुठं आपल्या जवळच्याची माती झाली तरी त्यांना जाता येत नाही, माणूस मेला तरी जाता येत नाही, लग्न असलं तरी जाता येत नाही. ओट सोट फोन, नाही तर नोटिसा, आम्ही नोटीस देऊ आणि नोटीस देऊन तुम्हाला काढून टाकूत, म्हणजे अशी पिळवणूक केली जाते. ही पिळवणूक सरकारने बंद करायला पाहिजे आणि ही जी सक्ती, ती सक्ती FRS प्रणालीची बंद करायला पाहिजे. आणि दुसरी मागणी आहे की आमच्या अंगणवाडी कर्मचारी कार्यकर्ती मदतनीस आता रिटायर व्हायला, त्यांचं पोट फक्त त्या अंगणवाडी कार्यकर्ती मदतनीस त्या मानधनावरच होतं. काहींना जमिनी नाहीत, त्यामुळे त्यांना सरकारने मानधनाच्या अर्धी पेन्शन द्यायला पाहिजे, त्यांना पेन्शन मिळाली पाहिजे, ग्रॅज्युएटी मिळाली पाहिजे. आणि जे सरकारने 5000 रुपये मानधन वाढ केली होती त्याच्यामध्ये ऍक्च्युअली 3000 रुपये मानधन वाढ केली आणि 2000 प्रोत्साहन भत्त्यामध्ये मानधन वाढ केली. पण ती 2000 रुपये जी प्रोत्साहन भत्त्यामध्ये दिलेले आहेत ती मानधनामध्ये वर्ग करा, म्हणजे सरसकट 5000 रुपये ही मानधन वाढ, मानधन ही अंगणवाडी कार्यकर्ते आणि मदतनीसला मिळायला पाहिजे.
साधारण किती अंगणवाडी सेविका यामध्ये सहभागी झालेले आहेत?
आजच्या आंदोलनामध्ये जवळजवळ 1200 ते 1300 अंगणवाडी कर्मचारी उपस्थित आहेत तिथे.
मागण्या मान्य झाल्यास पुढची आंदोलनाची दिशा काय असेल?
मागण्या जर मान्य झाल्या नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन, रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी केलं जाईल आणि बेमुदत संप सुद्धा केला जाईल, हे सरकारला आम्ही या ठिकाणी ठासून सांगतो.
भर पावसामध्ये तुमचं जे आंदोलन आहे ते या ठिकाणी चालू आहे. भर पावसामध्ये सरकार याची दखल घेईल असं तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच सरकारला याची दखल घ्यावा लागेल, कारण आम्ही या अंगणवाडी कार्यकर्तीच्या बळावर ज्या ज्या ठिकाणी आंदोलन केलं, आझाद मैदानावर जवळजवळ 14 ते 15 दिवस आम्ही आंदोलन केलं, भर पावसामध्ये आझाद मैदानावर आंदोलन केलं आम्ही. त्यावेळेस सरकारला लक्षात आलं अंगणवाडी कर्मचाऱ्यांची काय ताकद आहे आणि त्यावेळेस त्यांनी 5000 रुपये मानधनामध्ये वाढ केली. त्यामुळे अंगणवाडी कर्मचारी हे काय रूप आहे, अंगणवाडी कर्मचारी दुर्गेचं रूप आहे. त्याच्यामुळे जर अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सरकारने अन्याय केला तर ते अंगणवाडी कर्मचारी खपून घेणार नाही.